नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक तेवीस जानेवारी रोजी परभणी शहरातील सुंदराई नगर सर्वे नंबर चोपन्न या हद्दीमध्ये जायकवाडी कॅनलच्या जागेवर हातावर पोट भरणाऱ्या लोकांनी घराचे वास्तव्य केले असून यासाठी तेथील जे काही गावगुंड आहेत त्यांनी या लोकांना हटवण्याचा प्रयत्न केल्यामुळे रात्री बेरात्री त्यांना धमक्या देत असल्यामुळे त्यांनी नवा मोंढा पोलीस स्टेशन सुपर मार्केट येथे आज सर्व हातावर पोट भरणाऱ्या गरिबांनी निवेदन दिले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमित भैया भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी निवेदन देण्यात आले आहे. सर्वे नंबर चोपन्न हद्दीमध्ये जायकवाडी हद्दीतील कॅनलची मोकळी जागा असून त्या जागेवर गोरगरीब जनता मोलमजुरी करून त्या जागेवर राहत असून जागेचे मालक अतुल लंगोटे हे गोरगरीब जनतेला रात्री अपरात्री त्रास देत असल्यामुळे आज नवा मोंढा पोलीस स्टेशन सुपर मार्केट यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अमित भैया भालेराव यांच्या नेतृत्वाखाली आणि सुमित भैया भालेराव यांच्या वतीने नवा मोंढा पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे. अर्जावर महिला मंडळांच्या व तेथील राहणाऱ्या नागरिकांच्या सह्या आहेत. यावेळी गंगा डोंगरे, नंदाबाई शिंदे, इमलाबाई उत्तम थोरात, चतुरबाई टोके, लताबाई मारुती लोणकर, गोदावरी वैरागड, नर्मदा इंगळे, विनोद भागवत, सुजाता तुपसमुंद्रे, वर्षा भारत थोरात, अरुणा थोरात, किरण चरके, इंदिरा जाधव, माला कांबळे, विमल इंगळे, धुरपता कांबळे, अन्नपूर्णा मोरे आदींच्या या निवेदनावर सह्या आहेत. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
च्या बाजूला जायकवाडीच्या हद्दीमध्ये आम्ही जागा धरलेली आहे आणि आम्हाला ते लंगोटे कंपनी येऊन धमक्या देतात. बारा एक वाजा कोण्या टायमाला यायले लेकर बाळ घेऊन आम्ही राहतो तिथं. आम्हाला धमक्या द्यायला, जीव मारायच्या, काही घेऊन यायले तर पन्नास पन्नास देशमुख लोकांना आणि मोठ्या लोकांना शिकणार येतं, पण आम्ही जायकवाडची जागा पकडलेली आहे. आम्ही अतिक्रमण केलेलं आहे.
रात्रीला लेकरं बाळ आमचे लनुले येतं, कॅनलला पाणी आहे. लोक असे आले की दहा दहा वीस वीस गाड्या घेऊन यायलेत रात्रीच्या. मग ते लेकरं आमचे पळायले तिकडं तिकडं. जर लेकरू आमचं जर सांडात जर एखादं लेकरू पडलं तर याची जिम्मेदार कोण आहे सर? आम्ही कोणाच्या काही हक्काच्या जागात नाही, काही नाही. आम्ही सरकारच्या जागात बसलो आहोत आणि सरकारनं आम्हाला गरीबाला मान्यता करावी की बाबा ही गरीबाला ज्याला नवरे नाहीत, ज्याला रंडक्या बाया आहेत, ज्या बाया सोडून दिलेल्या आहेत, भांडे अशा गरीब बायाला ज्याला घर नाही त्याला त्यानं घर द्यायला पाहिजे. हा दोन दोन चार चार हजार रुपये सर आम्हाला काय किराया भरणं होत नाही. आमचे लेकरं शाळेला द्यावा का किराया भराव, काय करावं सर सांगा.
काय म्हणणं काय तुमचं?
आमचं आमचं म्हणणं आहे की पोलिसांनी आमची कंप्लेंट घ्यावी की बाबा ह्या ह्या लोकांना असं करू नये.
संरक्षण द्यावं.
आ? आणि ही सरकारची जागा आहे सर, काय त्यांच्या घरची नाही, काही नाही, सरकारची जागा आहे. हा पोली पोलिसाचं संरक्षण आम्हाला द्यावं गरीबाईला. म्हणता काय आम्हाला ज्याला घर नाही त्यालाच द्या, ज्याला घर आहे त्याला तुम्ही बघा कोणाला घर आहेत का कसे. गरीबाच्या बाया सगळ्या इदवा कोणी सोडून दिलेल्या, कोणी कशा बाया आहेत सर. म्हाताऱ्या कोताऱ्या लेक चार चार असून काय करायचे तर बाय लेकी मायला जगविना तर हा मायनं कुठं राहायचं त्याच्या? आ
जे प- अतिक्रमणच्या जागेवर जे बसलोत ना सर, आम्हाला एवढंच मान मला एवढंच म्हणायचं आहे, आम्हाला पोलीस संरक्षण द्यावं. हां, जेव्हा जे आम्ही बसलोत, ज्याला घर नाही तर त्यांनीच जागा धरलेली आहे.
हं, ठीक.
कांबळे काठी कुराड्या घेऊ घेऊ यायला लागलेत लंगोट्याचे माणसं सगळे. रात्र रात्र आम्ही अशी जागी आहे तर आम्हाला झोपा नाही तर तीन चार दिवस झाले या. आम्ही लेकरं बाळ जगवावं का आम्ही कामधंदे करावं, काय करावं काय कळणं झालं आहे आम्हाला. मी माझे एवढे दोन शब्द.
वाडी जे सरकारी पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये मी जागा धरलेली आहे. त्या जागेमध्ये मला हे लोक धमक्या देतात, हे करतात, जागा धरू नको म्हणून असं आहे. आता मी अपंग माणूस, मी काय करणार आहे? मला <clears throat> sir पोलीसवाल्यानं सहकार्य करावं आम्हाला आणि आम्हाला सरकारी जागेमध्ये जागा द्यावा, आमची अशी इच्छा आहे.
मी अशोक भगवानराव जाधव, रिपब्लिकन बहुजन परिषद मराठवाडा अध्यक्ष व पत्रकार महासंघाचा अध्यक्ष असून परभणी शहरामध्ये गट क्रमांक चोपन्न जायकवाडी वसाहतीमध्ये गोरगरीब वस्तीमध्ये हातावर पोट भरणाऱ्या गोरगरीब माणसाने जी बी काही जी जागा धरलेली आहे ती जायकवाडीची असून लंगोटे साहेब आणि तात्या हे जे अत्याचार जे आता जे आम्ही जी गोरगरीब लोकांनी जी ता जागा धरली, आपल्या जागेवर कसल्या प्रकारचा अन्याय अत्याचार झाला नाही किंवा कसल्या प्रकारची तुमची जागा घेतली नाही. गोरगरीब परभणी शहरामध्ये हातावर पोट भरत असून ही त्यांना राहायला जागा नाही. या जाग्यामुळे गोरगरीब बेहाल झालेले आहेत. तरी त्यांना जी जागा धरलेली आहे ती जायकवाडीची असून त्यातल्या कुणाचाही काही संबंध नाही. तरी गोरगरीब लोकांना त्याचा त्रास होऊ नये यांचा आम्ही प्रत्येकाला विनंती करून एक विनंती करतो आणि जो ज्या बी गोरगरीब लोकांनी जागा धरली त्यांना सहखुशीनं नांदू द्यावा व त्यांना परभणी शहरात पोट भरू द्यावा, हीच माझी नम्र विनंती आहे.
पोलीस प्रशासनाकडे आले
आणि यानंतर नवा मोंढा पोलीस स्टेशनमध्ये आमच्या सर्व रहिवासी आलेले आहेत. हां, कोणी गुंड प्रवृत्तीचे लोक त्यांना येऊन संध्याकाळी रात्री बेरात्री धमक्या देत आहेत, घरावर पत्रावर लाथा मारीत आहेत. याची पोलीस प्रशासनानं दखल घ्यावी व गोरगरीब जनतेला सहकार्य करावं, हीच माझी नम्र विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.